चलता चलता.
भारी वाटतं रे. सांगाय कसलं खायला पाहिजे.
ए अरे
ए काय नसते, हे कुठलं काढला आहे? आणि त्याच्या नादाला लागून यो पण खायला आहे, त्याच्या नादाला लागून यो पण खायला आलाय. तर मित्रांनो, कसं काय भावांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी काल कोल्हापूरमध्ये होतो, जे की आपल्याला शूट होतं तिथलं, आणि नंतर संध्याकाळी जेवण बिवण झालं आपलं, काय विषय नाही. तर आज आहे की नाही, आज आत्ता आलोय. तर आज आहे की नाही, आत्ता आलोय सकाळी मी, आत्ता आवरले, आत्ता आंघोळ केली मी. आता वाजल्यात 12, 12ला आंघोळ केली आज, पहिल्यांदा 12ला आंघोळ केली. आज जिमला पण गेलो नाही, असं लय कसं वाटायला आले. उद्या जाणार थोडं 100% तर संध्याकाळी जाणार, तर टाइम मिळाला तर, कारण टाइम मिळत नाही तर संध्याकाळ नाही, आज मिळणार नाही थोडं, कारण संध्याकाळी शूट आहे आपले एक. तर आता आवरून डायरेक्ट चालू आहे निखिलकडं, कारण निखिल आज घरात आहे. जरा बघूया आज काय काय विषय आहे. आज काय एवढा नाही आहे, एडिटिंगच आहे तेवढं, मला 2 व्हिडिओ एडिट करायचे आणि संध्याकाळी आपल्याला शूट आहे. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, कुठं आहे असं दिलाय? तू गेलता जिमला?
होय. सोन्यानं काय फोनच उचललं नाही की.
तर आणलाय. आणि पैसे
काय बोलला नाही हो, मला काय माहित नाही ते पैसे.
पैसे दिले नाही, फुकट जाऊन आणलायस व्हय?
असते म्हटलं फ्री मध्ये जाऊ दे म्हटलं तुम्हाला जा म्हटलं.
हा, फ्रीमध्ये देते अण्णा. हे त्यातच ठेव आता, माहिती काय आणलायस? हे आहे काय डुप्लिकेट आहे काय ना ओरिजिनल आहे?
दाखव की इकडं.
हातावर टाक, माझ्या माझ्या हातावर टाक.
थांब रे. अर्धी की माझा तो.
उडून जायला, उडून जायला.
हे जाऊ दे रे.
ए बाबा, आपलं नाही त्यांचं आहे.
उडून कसं जाते?
ते जाते उडून.
अरे भारी.
लागले.
ए बाबा बंड्या
हे झालास काय? चलता चलता.
भारी वाटते रे.
हे कितीला म्हटलंय? कोणाचं आहे?
दे 450 रुपये दे, नाही तर 420 रुपये तर दे.
ए यार 420 तुला म्हणून म्हटलंय.
होय काय, मग 450 रुपये दे.
ए नंतर क्लास.
तर आता आवरलंय, इथं डायरेक्ट मिरजेमध्ये चाललोय, कारण मिरजेमध्ये निखिलच्या घड्याळाचा आहे की नाही बेल्ट बसवायचा आहे. त्याला म्हणले बसवू नको बसवू नको, कशाला पैसे खर्च करलायस, पण म्हणले की राहू दे बसव, आता काय विषय नाही, आता पैसा नाही काय निखिलकडे काय विषय नाही. तर आता तेच मिरजेमध्ये चाललोय, तर चला.
आहे ना बरं सगळं आता कवर झालं की कवर झालं झालं, लय विचार करायचा नाही.
भारी हेच भारी क्वालिटी भारी दिसते. हेच हेच घे, भारीच.
किती?
टाइम निखिलचा चांगला चाललोय अंदाज, टाइम तो चांगला चालतोय बाबा. तर निखिलच्या दुकानामध्ये आलोय, तर इथं थांबलोय, थोडा वेळ बसलोय, कारण जरा असं ऊन लय बाहेर पडले म्हणून जरा गार ठिकाणी बसूया म्हणलं फॅन बिन लावून. तर इथं बसला तर इथनं डायरेक्ट घरला जाणार, बघूया आता काय विषय काय नाही ते. तर भावांनो भेटूया, चला. तर निखिल ओंकार पैसे द्यायचा आहे आणि निखिल त्याला लाडू बीड लावायला आहे.
या महिन्यात 5 तारखेला काय पण असू
<laughs> व्हिडिओ येते मग आता हे.
पाहिजे म्हणजे पाहिजे.
हे अरे ते आता हे काय करायचं कर देत नाही.
अरे अरे
हे नाही पाहिजे बाबा.
तर विषय काय झालाय, आता आपलं डाएटचा जरासं लक्ष देऊया, डाएटकडे लक्ष देऊया. आता एडिटिंग करून बसलोय, तर आता ओट्स खाऊया. ओट्स सगळ्यांना माहिती आहे की ओट्स खातोयच मी, काय विषय नाही. आता पण ओट्स खायला लावले आणि ह्यांना एवढी एनर्जी मिळते की नाही ओट्सनं, एकदा खाऊन बघा, नक्की ट्राय करा नक्की. कारण मला वाटलं नव्हतं की एवढं काय हे होईल, पण एवढं भारी वाटते खाल्लं की लय म्हणजे लय क्वालिटी वाटते. चला तर आता सांगलीला जाणार आहे, तेव्हाच भेटूया. तेव्हा चहामध्ये चटणी टाकून कोण खाल्ले कमेंट करून नक्की सांगा कसलं खायला पाहिजे.
ए अरे
ए काय नसते, ए कुठलं काढला आहे आणि त्याच्या नादा लागून यो पण खायला आहे, त्याच्या नादा लागून यो पण खायला आलाय बंड्या.
गावात आहे ना, मी सापडलं त्याच्या नादात मला सापडलं.
चहामध्ये चकली, चहामध्ये चकली, चहामध्ये चकली. काय रे बाबा तुमचा अवघड आवाज.
व्हिडिओ बंद करतो.
तर विषय काय झालाय, आज पहिल्यांदा मी इथं गर्दी बघायला लागलो, एवढी गर्दी झाल्या तर इथं काय तर झालं असणार आहे 100% ऍक्सिडेंट वगैरे, नाहीतर ट्रॉफिक तर थांबले असणार आहेत. लय म्हणजे लय गर्दी झाली इथं. एव्हा रांगच रांग
ट्रॉफिक वाला थांबला.
ट्रॉफिकवाला थांबले इथं.
पण गर्दी झाल्या.
तर मित्रांनो विषय काय झाला, इथं डायरेक्टच सांगलीला चाललोय आता संध्याकाळी, कारण आपल्याला एक शूट आहे. तुम्हाला मी सकाळीच म्हणले की आपल्याला शूट आहे, तिकडे जायचं आहे. मग तिकडे चाललोय सांगलीला, तिथे एक शूट करायचं, बिर्याणीचं गाडा आहे तिथं शूट करायचा आहे. तर आता बघूया काय काय विषय आहे, चला. कारण इथे गर्दी झाल्या, गर्दी बघितलं ना तुम्हाला दाखवलो, गर्दी दाखवतोय तुम्हाला बघा. गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा. तर मित्रांनो आजचा आपलं शूट इथला आहे अलमदिना बिर्याणी. बिर्याणी असली क्वालिटी यांची, त्याचं शूट घ्यायला आलोय. तर बघूया काय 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 कसा काय काय विषय आहे. डायरेक्ट शूट घेऊनच तुम्हाला आता भेटतो. तर मित्रांनो आजचा दिवस आपण इथंच संपवतोय, कारण काय वेळ झालाय, आज काय एवढं शूट नव्हतं आणि फक्त एडिटिंग तर नव्हतं आणि सांगितलं आपण आता शूटला जाऊन आलोय. तर भावांनो आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या आयडीला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावांनो जाता सबस्क्राईब तेवढं करा. चला.